हिंगोलीत आम्ही जरांगे चित्रपटाचं उद्घाटन थोड्याच वेळात झालेलं आहे. आपल्यासोबत हिंगोलीचे उद्योजक खुराणा सेठ आहेत. तर तुम्ही आता उद्घाटन केलेलं आहे या चित्रपटामध्ये, तुम्ही जनतेला काय संदेश द्याल?
मी सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो, उद्घाटन मी जे केलं ॲज ए मी एका पिक्चरचा डायरेक्टर, एका पिक्चरचा प्रोड्युसर आहे. मी 2-3 पिक्चर काढलेले आहेत ऑलरेडी, म्हणून मला इथं ह्या फीत कापायचं काम जे ते मला दिलेलं आहे. आम्ही जरांगे मराठा हृदय सम्राट जे मनोजजी जरांगे पाटील आहेत, त्यांनी जे आरक्षण पाहिजे म्हणून जे संघर्ष ते करतायत, त्या संघर्षाच्या अनुषंगानं त्यांची जे बहीणचा रोल केलेला आहे त्या माझ्या बहिणी आहेत. त्या माझ्या बहिणीनं त्यांच्या बहिणीचा रोल केल्यामुळं मी इथं स्वतःहून उपस्थित राहिलो आणि सर्वांना विनंती करतो की असं काहीही या पिक्चरमध्ये त्याला वेगळ्या रूपानं बघायची गरज नाही. एक प्रेक्षक म्हणून तुम्ही बघा आणि त्याच्या स्टोरीकडे तुम्ही जर लक्ष दिलं तर ह्याच्यामध्ये का असं आहे, पूर्वीच्या मराठ्यांना खरंच कुणबी सर्टिफिकेट होता का नाही होता, किंवा मराठा म्हणून नव्हे तर शेतकरी म्हणून कुणबी होते आणि शेतकरी जे पण असतील त्यांना कुणबी मिळायला पाहिजे असं त्यांचंही मत आहे.
आपल्यासोबत
भोसले निर्माते यांना आणि माझ्या सहकाऱ्यांना जाते.
तुम्ही स्थानिक हिंगोलीच्या रहिवासी आहेत, त्यांच्या अभिनेत्री आहेत, मी त्यांच्या सर्व तुमच्या मैत्रिणी आहेत, तुम्हाला पाहून कौतुक करायला विचार नेमकं काय काय आहे सांगा.
हा सर, मी एक गोष्ट सांगू इच्छिते तुम्हाला की इथं सर्व समाजाच्या लेडीज माझ्या मैत्रिणी आहेत आणि याचा खूप अभिमान आहे मला सर्वच क्षेत्रामधल्या. असं नाही की ह्या मराठा क्षेत्रामधल्या माझ्या मैत्रिणी मूवी बघायला आल्या म्हणून, म्हणजे त्यांना काहीतरी आपुलकी आहे मनोज भाऊबद्दल, त्यासाठी ते इथं आले.
सामाजिक कार्यकर्ता विद्यार्थी पवार पवार त्यांचं काय सांगताल? उद्या जरांगे पाटील स्वतः हिंगोलीमध्ये आहेत.
मी विद्या पवार, मी एक स्वतः मराठा आहे. एक मराठा म्हणजे लाख मराठा, त्याप्रमाणे मनोज जरांगे यांनी जे संघर्ष केला आहे आरक्षणासाठी, तो सर्वांपर्यंत पोहोचावा म्हणून हे डायरेक्टरनी जो पिक्चर केला आहे तो छोट्या छोट्या गोष्टीतून त्यांनी दाखवलं आहे की मनोज जरांगेचं यांचं उपोषणापासून जे मराठा समाजाला आरक्षण मिळावं त्यासाठी त्यांनी जे योगदान दिले त्यासाठी माझं त्यांना सहकार्य आहे. छोट्या ना छोट्या गोष्टीतून मी त्यांना सहकार्य करण्याची माझी इच्छा आहे. एक मराठा लाख मराठा.
उद्या हिंगोलीमध्ये 3 ते 4 लोक येणार रॅली दरम्यान, ते म्हणतात सगळी सोय आम्हाला आरक्षण द्या. आपण काय
आरक्षण, जातीयता, OBC, open हे सगळे गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टी न्यून आहेत माझ्यासाठी. मी फक्त माझी मैत्रीण, एकदम जवळची मैत्रिणीने म्हणजे लीना जाधव हिने ह्यामध्ये महत्त्वाची भूमिका केली आणि ती या लढ्याची साक्षीदार होत म्हणजे झाल्याचं एक निश्चित झाले. म्हणजे याच्यामध्ये मैत्रिणीनं माझ्या हे केल्यामुळं आम्ही इथे आलेले आहे. बाकी आरक्षण, ओपन, SC यांच्याविषयी काहीही घेणं देणं नाही. तिला प्रोत्साहन करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे.
उद्या जरांगे पाटील हिंगोलीमध्ये येणार आहेत, त्यांच्या लाखोच्या संख्येनं तिथे येणार आहेत, त्याच्यात महिला पण 2000 महिला राहणार आहेत उपस्थित. तुम्ही काय?
महिलांनी त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा आणि त्यांच्या लढ्यामध्ये त्यांना सोबत द्यावी, एवढीच माझी इच्छा आहे. आणि मी इथे आज लीनाताईंना शुभेच्छा देण्यासाठी इथे आलेली आहे आणि त्यांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी मी शुभेच्छा देते. Thank you.
धन्यवाद.
बस.